नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. राज्यातील ग्रंथालय कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करा, अन्यथा 11डिसेंबर 2025ला नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर ग्रंथालय कर्मचाऱ्यांचा मोर्चा काढणार असल्याचे निवेदन जिल्हा ग्रंथालय अधिकारी नांदेड मार्फत संबंधित मंत्र्यांना निवेदनाद्वारे दिला इशारा. नांदेड. राज्य ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेच्या दुसऱ्या टप्प्याचे आंदोलन राज्याचे अध्यक्ष माननीय सन्माननीय श्री सदाशिवराव बेडगे साहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार राज्यातील प्रत्येक जिल्हा ग्रंथालय अधिकारी मार्फत राज्याचे ग्रंथालय संचालक व मंत्री महोदयांना ग्रंथालय कर्मचाऱ्यांचे शासन दरबारी प्रलंबित असलेल्या महत्त्वाचे प्रश्न डिसेंबर 2025 पूर्वी मार्गी लागावे म्हणून आज नांदेड जिल्हा ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे नांदेडच्या वतीने जिल्हा ग्रंथालय अधिकारी साहेब यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली. राज्यातील प्रत्येक जिल्हा ग्रंथालय अधिकाऱ्याने शासन व प्रशासनाकडे पाठविण्यात आलेल्या निवेदनावर शासनाने उचित कारवाई करून नागपूरच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी राज्यातील उपेक्षित जीवन जगणाऱ्या ग्रंथालयीन कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करून ग्रंथालय सेवकांना दरमहा किमान वेतन थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा शासन निर्णय काढावा. 40% अनुदान वाढ, सन 1967च्या ग्रंथालय कायद्यात बदल करणे, ग्रंथालयाचे वर्ग बदलणे, ग्रंथालय कर्मचाऱ्यांना अकुशल कामगारांचा दर्जा देणे, ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या कामाच्या तासात 6 तासावरून 8 तास करणे, इतर सर्व प्रलंबित असलेल्या मागण्या मंजूर करावे. याबाबतचे निवेदन राज्य ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे नांदेडच्या वतीने जिल्हा ग्रंथालय अधिकारी नांदेड यांना देण्यात आले. वरील मागण्या हिवाळी अधिवेशनापूर्वी मंजूर नाही झाल्यास 11डिसेंबर 2025 रोजी राज्य ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेच्या वतीने नागपूरच्या विधानभवनावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा आज निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी मराठवाडा विभागीय अध्यक्ष गंगाधर पोतंगले, जिल्हाध्यक्ष श्री मराठवाडा प्रमुख गंगाधररावजी पोतंगले, जिल्हाध्यक्ष बालाजी आचमे, उपाध्यक्ष शिवाजीराव हांबिरे, जिल्हा सचिव पुंडलिकराव कदम, सहसचिव अविनाश लिंबेवाड, गंगाधरराव धुळेकर, संजय मंदिलवाड, बंडू कावळगावकर, अर्धापूरकर इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांच्यासोबत चर्चा करून निवेदन सादर करण्यात आलेले आहे.
निवेदनावर